कमिशन असं सांगतं इलेक्शन कमिशन असं सांगतं की दुबार मतदारांचा जो विषय आहे त्याच्यामध्ये जर समजा ऐंशी हजार, उदाहरणार्थ पनवेलमध्ये बाळाराम पाटलांना त्यांनी उत्तर असं दिलेलं आहे ऑफिशियली आणि सगळ्यांनाच उत्तर दिलेलं आहे, ज्यांनी बातम्या केल्या त्यांनाही दिलं, की जर ऐंशी हजार तुम्हाला वाटतं दुबार मतदार असतील तर तुम्ही ऐंशी हजार अर्ज केले पाहिजेत प्रत्येक मतदाराच्या नावाचा.
उद्धवजी, पाटील साहेब.
याबद्दल काही बोलणं झालं का? नंबर एक. आणि नंबर एक मिनिट, दुसरा प्रश्न असा आहे की आता आपण सीसीटीव्ही बद्दल बोलला, तो सीसीटीव्ही हा एक वादग्रस्त मुद्दा आहे असं जर धरलं तर तिथे एक सेव्हन्टीन ए फॉर्म आहे, जी इलेक्टोरल रोल असतो जो मतदान अधिकारी टिकमार्क करतात, तो अधिकाऱ्यांनी टिकमार्क केलेला रोल इलेक्शन कमिशन देत नाहीये, याबद्दल तुमचं काही बोलणं झालं का?
आपण
ते मला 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 एकच या सगळ्या गोष्टींवरती मला फक्त बोलायचं आहे. आता तुम्ही जे काही सगळे कायद्याचे, या देशात या पहिल्या निवडणुका नाही आहेत, याच्या अगोदर अनेक निवडणुका झाल्या, बरोबर आहे. साधारणपणे दोन हजार चौदाच्या अगोदर, दोन हजार त्याच्या अगोदर या इतके वर्ष ज्या निवडणुका चालू आहेत, कधी असले विषय कधी आले नाहीत, ज्या हल्लीच का यायला लागले? मला असं वाटतं हा एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे की आता हे फॉर्म भरा, फॉर्म भरून मग तिकडे आता किती ते पैसे द्यायचे, तर दोन रुपये पर शीट, प्रत्येक पानाला दोन रुपये द्यायचे आणि मग आम्ही पानं घ्यायची, मग त्याच्यात पण कमाई.
दोन रुपये प्रत्येक पानाला.
सतरा अ आम्हाला द्या अशी मागणी केलेली आहे, पण सतरा अ निवडणूक आयोग देत नाही, तर ते देणं बंधनकारक.
या टेक्निकल ग्राउंडवर इलेक्शन कमिशन स्टँड करतं त्याबद्दलचं म्हणणं विचारतो.
सतरा अ मागणारे अनेक उमेदवार आहेत.
नाही ना.
अनेक उमेदवारांनी सतरा अ मागून देखील निवडणूक आयोग ते देत नाही.
हा.
आता एक उदाहरण सांगतो की कोरेगाव विधानसभा मतदारसंघात शशिकांत शिंदे साहेबांनी विधानसभेच्या आधी अपील केलं, कलेक्टरने निर्णय दिला की ही दीड हजार मतं आपण यादीत घ्या, तरी खालच्या अधिकाऱ्यांनी ती अपील मान्य झाल्यावर देखील त्यांची मतदार यादीत नावं समाविष्ट झाली नाही. मी मगाशी जे सांगितलं की प्रायव्हसी डिस्टर्ब होते वगैरे, त्यांनी उत्तर दिलं लेखी अशोक पवारांना, तर बत्तीस नाही तेहतीस, Registration of Electoral Rolls nineteen sixty तेहतीस नंबरचा आहे, Inspection of Electoral Rolls and connected papers. Every person shall have the right to inspect the election papers referred to in Rule thirty two and to get attested copies thereof on payment of such fee as may be fixed by the Chief Electoral Officer. हा कायदा रूलमध्ये आहे हे, तरी देखील त्यांना उत्तर दिलं की आम्ही देऊ शकत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे जिबरिश नावं तर आणखी तो वेगळाच विषय आहे, हे सगळं आम्ही त्यांच्या निदर्शनाला आणले. आमची अशी अपेक्षा आहे की निवडणूक आयोग, राज्य निवडणूक आयोग आणि केंद्रीय निवडणूक आयोगाचे प्रतिनिधी या ठिकाणी जे आहेत सीओ, या दोघांनी निर्णय घेतला पाहिजे, या याद्या दुरुस्त केल्या पाहिजेत, दुरुस्त झालेल्या याद्यांवरच महाराष्ट्राच्या निवडणुका घेतल्या पाहिजेत, हे आम्ही त्यांना निक्षून सांगितलेलं आहे. आणि राज्य निवडणूक आयोग हे आम्हाला म्हटले आम्ही याचा सकारात्मक विचार करू.
घ्यायला पाहिजे,
आप लोगों
निवडणुका कशावर घ्यायला पाहिजेत? बॅलेटवर घ्यायला पाहिजेत की ईव्हीएम वर
हा नाही, थांब ना, एक तो विचारतो.
तुम्ही राज्य निवडणूक आयोगाला भेटला.
घ्यायला पाहिजेत? आणि जर ईव्हीएम वर घेतल्या तर मग भूमिका काय असणार आहे महाविकास आघाडी?
ते बघू ना, आधी पहिले याद्या करेक्ट करू द्या.
सर, मतदार यादी दुरुस्त करणं मतदार यादी दुरुस्त करणं मतदार
आधी याद्या.
एक एक मिनिट, मगासपासून
यादी दुरुस्त करणं म्हणजे एस I R ची आपण मागणी करतोय का? आणि बिहारमध्ये ज्या पद्धतीने एस I R झालेला आहे, तर तशीच जर इथे झालं तर परत आपण आगीत आगीतून फुफाट्यात नाही का पडणार?
आधी नाही नाही ज्याचा ज्याचं जे उत्तर राजनी दिलं की आपल्या आयुष्यातली किंवा देशाच्या आयुष्यातली ही पहिली निवडणूक नाहीये, त्याच्यामुळे हे सगळे आता पुष्पट आता का काढली जात आहेत, आता का काढली जात आहेत?
ही एस I R ची मागणी आहे.
आतापर्यंत लोकांनी मतदान केलेलं नाही का? आतापर्यंत काही देशामध्ये सत्ताधारी जन्माला आलेले नाहीत का? तर आता हा जो काही खेळ चाललेला आहे हा सरळ सरळ सगळा खोटा कारभार चाललेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं आम्ही त्यांना जे काय सांगितले की जोपर्यंत ह्या याद्यांमध्ये सुधारणा होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नयेत.
तुमच्या पत्रात उल्लेख आहे सर एस I
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.